नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच ना. पावसाळा आला की प्रत्येक महिलेने असे मेथीचे लाडू बनवून खायला पाहिजेत. अजिबात कडू लागत नाहीयेत. इथे मी दोन किलोचं प्रमाण सांगते. त्यासाठी इथे मी मखाणे एक वाटी, काजू बदाम एक एक वाटी, मगज, सूर्यफूल आणि काळा मनुका अर्धे अर्धे वाटी, मेथी शंभर ग्राम कोरडीच भाजून घ्यायची, खारीक पावडर अर्धा किलो, डिंक शंभर ग्राम, हलीम आलशी पंचवीस पंचवीस ग्राम, खसखस दोन चमचे आणि सुकं खोबरं तीन वाट्या. हे सर्व साहित्य मीडियम गॅसवरती चांगलं भाजून घ्यायचं. आता याच्यामध्ये अर्धी वाटी तूप टाकायचं आणि दोन वाट्या इथे गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा. थोडं थोडं तूप टाकून गव्हाचं पीठ असं खमंग असं भाजून घ्यायचं. सर्व साहित्य भाजून झालं की मेथी आपल्याला कोरडीच ब बारीक करून घ्यायची. आता सर्व साहित्य आपलं हे बारीक करून घ्यायचं मिक्सरला, म्हणजे लाडू छान वळतात. आणि डिंक आहे ते हलकंसं क्रश करून घ्यायचं, म्हणजे दाताखाली आला डिंक की खूप छान लाडू लागतात. सर्व साहित्य आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे. आता एकजीव झाल्यानंतर याचं आपलं सारण हे आपण मोजून घ्यायचं आहे. आता इथे मी वाटीच्या साहाय्याने सारण मोजून घेतलेलं आहे. दहा वाटी सारण झालेलं आहे तर पाच वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धी वाटी तूप टाकून त्याच्यामध्ये पाच वाटी चिरलेला गूळ टाकायचं. हलकंसं पातळ झालं गूळ, पाक करायचा नाही. सर्व साहित्य एकजीव करायचे आणि लाडू वळायला घ्यायचे. गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करा. Thank.